आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेने मनपा शहरातील स्वच्छतेवर भर दिला आहे आणि याचाच एक भाग म्हणून सिडको भागातील नंदिनी नदीलगत तयार झालेला कचऱ्याचा ढीग ब्लॅक स्पॉट हटवून त्या जागेचे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आता आकर्षक नंदिनी कॉर्नर विकसित करण्यात आला असून या यशस्वी प्रयोगामुळे आता सिडकोमधील इतर ब्लॅक स्पॉट हटवून त्यांचं सुशोभीकरण करण्याचा मानस मनपाने व्यक्त केला आहे. नंदिनी का नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणावर नागरिक कचरा टाकत असल्याने येथे कचऱ्याचा मोठा ढीग तयार झालेला होता. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. विभागीय अधिकारी जयश्री बैरागी आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली मनपाच्या सिडको आरोग्य विभागाने हा कचरा हटवण्याची मोहीम हाती घेतली. आरोग्य विभागाचे कर्मचारी यांच्या मदतीने अनेक दिवसांपासून साचलेला कचरा काढण्यात आला. केवळ कचरा हटवून थांबले नाही तर त्या जागेला एक नवा चेहरा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. कचरा हटवल्यानंतर त्या ठिकाणी साफसफाई करून सुशोभीकरण करण्यात आले आणि आता या जागेवर पर्यटकांसाठी माहिती देणारे नाशिक दर्शन फलक लावण्यात आले आहेत. त्यासोबतच या परिसरात पुन्हा कचरा टाकला का जाऊ नये यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे यापुढे कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे यांनी म्हटलं आहे की हा प्रकल्प केवळ एका जागेपुरता मर्यादित नसून नंदिनी नदीच्या धर्तीवर सिडको परिसरातील इतर ब्लॅक स्पॉट हटवून त्यांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि यासाठी आम्ही लवकरच नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम राबवणार आहोत.
येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्यामार्फत नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे. काल झालेल्या मीटिंगमध्ये माननीय आयुक्त मॅडम आणि अतिरिक्त आयुक्त मॅडम यांनी जिथे जिथे ब्लॅक स्पॉट कच कचरा पडणारे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये म्हणून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भात आदेश केलेले आहे. पण त्या अनुषंगाने नवीन नाशिक घनकचरा विभागामार्फत आज ज्या ठिकाणी कचरा निर्माण होतात, नागरिक येऊन टाकतात, तिथे आम्ही सुशोभीकरण करण्याची मोहीम राबवली आहे.
नागरिकांनी सुद्धा या मोहिमेत सहभागी होऊन शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी हातभार लावावा. मनपाच्या या प्रयत्नांमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.